छगन भुजबळचा आजार जाहीर, छगन भुजबळचा आजार जाहीर.
रद्द करा, रद्द करा,
छगन भुजबळची जामीन रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
छगन भुजबळची जामीन रद्द करा.
छगन भुजबळला अटक, या छगन भुजबळला अटक.
एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा मेडिकल टेस्ट, छगन भुजबळला अटक, छगन भुजबळला अटक.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी विनोद मंगा जगताप, धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज आम्ही छगन भुजबळ हे समाजा करत फिरतात आणि त्यांनी खोट्या रीतीने सुप्रीम कोर्टातून Maharashtra सदन घोटाळ्यातून जामीन मिळवलेला आहे. प्रकृतीचं कारण दाखवून त्यांचा आजार हा निष्पन्न समाजापुढे यायला पाहिजे, म्हणून त्यांची मेडिकल तपासणीसुद्धा व्हायला पाहिजे. आणि ज्या वृत्तीने त्यांनी जामीन मिळवलेली आहे तब्येतीचं कारण दाखवून, पण ते एखादी चांगल्या माणसासारख्या जोरजोरात सभा घेत फिरतायत, दोन समाजात भांडण लावत फिरतायत. त्या कारणाने मराठा समाजाच्या वतीने आज त्यांची जामीन ही रद्द करण्याची राज्य सरकारकडे मागणी करत आहोत. धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज जर यापुढे छगन भुजबळांनी मराठा समाजाच्या विरुद्ध बोलले, पण तुम्ही जर खोटी जामीन तिथून मिळवतात, शासनाची फसवणूक करतात, कोर्टाची फसवणूक करतात, मग तुम्ही जर दंड आहे तर यांची जामीन तात्काळ रद्द का नाही करावी, अशी सकल मराठा समाज धुळेच्या वतीने आज शासनाकडे मागणी करत आहोत. जय.